अठराव्या लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या आणि सरकारसुद्धा स्थापन झालं. याच अनुषंगानं आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा विधानसभांच्या निवडणुका येणार आणि आपल्याला आपला मतदारसंघाचा आमदार निवडावा लागणार आहे. तर यासाठीच आपल्या सर्वांना हे माहिती असायला पाहिजे की आमचा नेता कसा असावा. खरं तर हा व्हिडिओ मी ज्या राळेगाव विधानसभा मतदारसंघामधून येतो त्या माझ्या मतदार बंधू आणि भगिनींसाठीचा हा व्हिडिओ आहे. त्यांना जाणीव असावी आमचा नेता निवडताना तो कसा असावा, म्हणूनच हा व्हिडिओ या ठिकाणी करण्याचं कारण आहे. खरं तर हा व्हिडिओ सगळ्यांसाठीच उपयुक्त आहे. आपला नेता निवडताना सर्वात महत्त्वाचं आपण ठरवलं पाहिजे की आपण नेता का निवडावा. खरं तर नेता का निवडायचं सोपं आपल्याला माहिती आहे की समस्या आहेत, आपल्याला विकास करायचा आहे, त्या समस्यातून बाहेर निघायचं आहे, यासाठी आपल्याला नेता पाहिजे. समस्या निर्माण करणारा किंवा त्यावरती कोणताही निर्णय न घेणारा नेता नको आपल्याला, तर त्याच्यावरती काहीतरी तोडगा काढणारा, आपल्याला त्या निवारण करणारा नेता पाहिजे. मग अनुभवी नेता हवा आहे. खरं तर नेता कसा असावा तर तो अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेला नेता असावा. मग या समस्या निवारण करण्यासाठी आपल्याला मतदारसंघामधल्या समस्या कोणत्या याची जाणीव असली पाहिजे. माझ्या राळेगावमधल्या कळंब आणि बाभुळगाव या तीन तालुक्यांमधल्या मतदारांना मी सांगू इच्छितो की जाणीव असू द्या, तुमच्या शेतीच्या मालाला भाव मिळतो आहे का व्यवस्थित, तुमच्या खतांची दर व्यवस्थित आहेत का, तुम्हाला आत्महत्या करण्याचं मन होतं का, तुम्हाला वेळोवेळी कर्ज मिळतं का, आमच्या आया बहिणी सुरक्षित आहेत का, त्यानंतर आमच्या युवकांना रोजगार आहे का. या तीनही तालुक्यांच्या शहरांमध्ये आमच्या युवकांना दहा हजार रुपयाची किंवा पंधरा हजार रुपयाची नोकरी हक्काने मिळू शकेल असं तरी एखादं रोजगार उपलब्ध होतो का, याचा आपण विचार केला पाहिजे. मग आपल्याला याच दृष्टिकोनातून आपल्या मतदारसंघामध्ये किती उद्योग आलेत, आपल्या रोजगारांचा रोजगार निर्मिती करण्यासाठी, बेरोजगारी दूर करण्यासाठी, शेतकऱ्यांना सिंचनाच्या सुविधा उपलब्ध झाल्यात का, याचा आपण समस्यांचा विचार केला पाहिजे. आपल्याला रस्ते व्यवस्थित आहेत का, प्रत्येक जिल्ह्याला आणि शहराला जोडणारी रस्ते आपल्याकडे आहेत का, याचा विचार आपण केला पाहिजे. याच्यासाठी आपल्या नेत्यांनी आतापर्यंत काय केलं आहे? मी प्रकर्षाने म्हणेल, राळेगावसाठी पाण्याचा प्रश्न मिटला आहे का, राळेगावच्या शेतकऱ्यांचा प्रश्न मिटला आहे का? कळंबमध्ये चिंतामणी महाराजांचं मंदिर आहे, त्या मंदिराला प्रेक्षणीय स्थळ आपण बनवू शकतो ही क्षमता त्या मंदिरामध्ये असताना सुद्धा ते साध्य केलं जात आहे का? जर तिथे प्रेक्षणीय स्थळ निर्माण झालं तर अनेक रोजगार त्या ठिकाणी लाभणार आहेत, खूप सारा रेव्हेन्यू त्या ठिकाणी जनरेट होणार आहे, याचा आपण विचार केला पाहिजे. आमचे शेतकरी कळंबमधले सगळ्यात जास्त आत्महत्या करतात. का आत्महत्या करण्याची इच्छा होते हो आम्हाला?
सिंचनाच्या सुविधांचा अभाव, वीज, विजेचं बिल भरण्याची आमची परिस्थिती नसताना आमचे विजेचे कनेक्शन्स काटले जातात. कोणती सरकार आपण या ठिकाणी निर्माण करतो? विजांचं बिल आपल्याला भरावं लागतं आहे. बाभुळगावच्या बाबत खर्डा प्रकल्प जो की खूप मोठा भाग आपल्या बाभुळगावमधला हा इरिगेशनमध्ये येऊ शकतो, पण अनेक कारणांनी, स्वहितांच्या कारणाने हा खर्डा प्रकल्प थांबवला गेला बाभुळगावमधला. तिथल्या सर्वात महत्त्वाचा बाभुळगावमध्ये बेंबळा प्रकल्प आहे, बाभुळगावमध्ये इतर प्रकल्प आहेत, त्यांच्या प्रकल्पग्रस्तांची काय व्यवस्था आहे? प्रकल्पग्रस्तांना त्यांची जागा उपलब्ध करून दिलीत का? त्यांच्या शेतीला किंवा त्यांच्या जागेला, त्यांच्या मालमत्तेला योग्य असा दर दिला गेलाय का? याचा विचार आपण मतदारांनो केला पाहिजे. आणि यासाठी सर्वानुमते आणि व्यवस्थित कार्य करणारा नेता आपल्याला आपण निवडतो आहे का याचा सुद्धा आपण निर्णय घेतला पाहिजे. गेल्या काही वर्षांमध्ये काय विकास झाला आपला हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. ह्या सर्व समस्यांचा विचार करून कोणत्या नेत्यामध्ये आपल्या हे पोटेन्शियल आहे की हे सर्व आपलं निवारण करू शकेल आपला नेता. म्हणूनच आपला नेता हा अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेला असावा. अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे त्यामध्ये पहिलीच गोष्ट, तो निस्वार्थी असावा. तो निस्वार्थी असावा, तो त्याच्यामध्ये जर निस्वार्थ असेल तरच तो नेतेगिरी किंवा आपलं नेतृत्व करू शकेल. त्यानंतर त्याच्यामध्ये दूरदृष्टिकोन असायला पाहिजे. दूरदृष्टिकोन कोणत्या बाबतचा? शिक्षणाची स्थिती. आम्ही शिक्षणासाठी आम्हाला आजही खूप साऱ्या मोठ्या इन्स्टिट्यूशन आमच्या मतदारसंघात आहेत का? आम्हाला यवतमाळ, अमरावती, पुण्यासारख्या ठिकाणी जावं लागतं. आमच्या यवतमाळमध्ये किंवा राळेगाव मतदारसंघामध्ये का निर्माण होऊ शकत नाही? आणि किंवा यापूर्वी निर्माण होऊ शकलेल्या आहे संस्था, पण आता मागील काही काळामध्ये का निर्माण होऊ शकलेल्या नाही आहेत? त्यानंतर आपण बघितलं पाहिजे, आपला नेता हा ऐकण्याची स्थिती असली पाहिजे त्याची, तो आपली प्रश्न व्यवस्थित ऐकू शकला पाहिजे, त्याची श्रवण क्षमता व्यवस्थित असली पाहिजे. नाहीतर आमचे नेते ऐकण्याची त्यांची क्षमताच नाही आहे, ते स्वतःचंच मत मांडतील, त्याला अर्थ राहणार नाही. असा नेता आम्हाला नको. तिसरं, त्याच्यामध्ये व्यवस्था असली पाहिजे त्याच्यामध्ये की जबाबदार व्यक्तिमत्व त्याचं असलं पाहिजे, त्यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे, बेजबाबदार असता कामा नये. हे आपली सर्व या नेत्यांची गुणधर्म आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये प्रेरक वृत्ती असायला पाहिजे. तो प्रेरक कोणकोणत्या गोष्टींसाठी असायला पाहिजे? विविध क्षेत्रांच्या बाबत आपल्या विद्यार्थ्यांना त्यांनी प्रेरणा निर्माण केली पाहिजे, आपल्या जनतेमध्ये त्याला बघितलं की प्रेरणा निर्माण व्हायला पाहिजे, असा नेता आम्हाला असायला पाहिजे.
विविध क्षेत्रांमधलं त्याला ज्ञान असायला पाहिजे. संगीत, क्रीडा, शिक्षण, विज्ञान, विज्ञानवादी दृष्टिकोन फार महत्त्वाचा आहे. शेतकऱ्यांचा दृष्टिकोन, शेतकऱ्यांच्या विकासाचा दृष्टिकोन त्याच्यामध्ये असायला पाहिजे. आमच्या कळंबमध्ये, बाबुळगावमध्ये किंवा राळेगावमध्ये दुष्काळ येतो तर सर्वांना त्या दुष्काळ निधीसुद्धा उपलब्ध होऊ शकत नाही. विमा सुद्धा सर्वांना उपलब्ध, आज सुद्धा बघा कित्येक लोकांना विमा सुद्धा उपलब्ध झालेला नाही आहे. ही स्थिती आहे. कोणत्या नेत्यांनी त्यांच्यासाठी आवाज उचलला आहे याचा आपण विचार केला पाहिजे. त्याच्यामध्ये असायला पाहिजे न्यायी वृत्ती. आलेल्या आपल्या समस्या घेऊन आलेल्या एखाद्या व्यक्तीचा त्यांनी न्याय निर्माण करून दिला देता आला पाहिजे, त्याला त्याला न्याय मिळवून देता आला पाहिजे. असा तो न्यायी नेता असला पाहिजे. ह्या अष्टपैलू व्यक्तिमत्वांपैकीच एक त्याच्यामध्ये गुणधर्म न्यायी वृत्ती असली पाहिजे त्याची. त्याच्यामध्ये उदारता असली पाहिजे, फार मोठी उदारता पाहिजे आणि कणखरपणा सुद्धा त्याच्यामध्ये असला पाहिजे. ह्या सर्व आठ गोष्टी असणं फार गरजेचं आहे. असाच नेता, आणि विशेषतः मी म्हणेल की तो अनुभवी असला पाहिजे. तो जनतेचं ऐकून घेण्याची आणि जनतेचे यापूर्वी त्यांनी सेवा केल्यात का हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. असा नेता आमच्या या राळेगाव विधानसभा मतदारसंघासाठी पाहिजे आणि असाच नेता आपण निवडणार आहोत याची आपल्याला शाश्वती निर्माण करून. सर्वात महत्त्वाचं मी म्हणतो माझ्या शेतकरी आणि बंधू भगिनींनो की तुम्हाला आत्महत्या करण्याची वेळ पुन्हा येणार नाही अशी व्यवस्था, असा नेता आपल्याला निवडायचा आहे आणि तो नेता आपल्याला शोधायचा आहे. या विधानसभांमध्ये नक्की तो येईल आणि नक्की त्याला आपल्याला निवडायचा आहे. या ठिकाणी थांबतो, भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.